नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आपण करणार आहे आपल्या गाईची लाईव्ह milking. आणि आज तिला समजा खाली होऊन जवळपास 16वा 17वा दिवस आहे. आज आपण तिची milking करू आणि किती दूध निघतं बघूया. आपण मागं दोनदा व्हिडिओ टाकलेला आहे लाईव्ह मिल्किंगचा, तो पहिले तुम्ही जाऊन बघा की दूध दिलेलं आहे काय. आणि आजची आपण परत milking करणार आहे, कारण आता सध्या दुधाला काही थोडं कमी पण चालतं आहे, कारण हीट खूप जास्त आहे. तरी आजची म्हणजे आज किती दूध निघतं काय तुम्हाला दाखवतो मी येऊन. तर आता आपण याची लाईव्ह milking करू. तर चला लगेच मी सुरू करतो लाईव्ह मिल्किंगला. तर मित्रांनो, आता मशीन जोडलेले मी खालीच आहे, कारण आपल्याकडे एकच गाय सध्या दुधाला. चालू करून मशीन. हा करतात. मित्रांनो, आता आपली milking स्टार्ट करणार आहे आपण. मित्रांनो, आता आपण मशीन जोडलेलं आहे, milking स्टार्ट झालेली. जवळपास 4 ते 5 मिनिटं लागेल आपल्याला.
मित्रांनो, आता आपली म्हणजे दूध काढणं झालेलं आहे. पहिले मशीन काढून घेतो आणि तुम्हाला मोजून दाखवतो किती दूध आहे काय. करा मग. चालू चालू. मित्रांनो, आता स्टार्टिंगला आपण दूध मोजून घेऊ पहिले किती निघलेलं आहे. आपल्याकडं ही कॅन आहे 2.5 लिटरची, आपल्या वासरीला दूध पाजण्यासाठी. आणि ही 10 लिटरची आहे, पण हिच्यात 11 लिटर दूध बसतं फुल भरल्यावर. ही कॅन पाहू शकतो तुम्ही खाली आहे.
बस. बरोबर भरेल ती. टक टक टक. मग
मित्रांनो, आपली कॅन भरली 11, हे 2.5 भरलेलं आहे. आणि अजून थोडं दूध आहे याच्यात, ते पण आपण ओतू नंतर. जवळपास अर्धा लिटर दूध आहे, ते औषध टाकायचं. पहिले आपण आपल्या वासरीला दूध पाजून घेऊ. ही आत्ता कारवड दिलेली आपल्या गाईला.
ही बेस हॅमरची कालवड आहे, तुम्ही बघू शकता. पण कालवडीला दूध पाजून घेऊ. आता हिला 3 लिटर दूध चालू आहे आणि त्यामध्ये बोई ग्रोथ देतोय आपण 25 ml आणि काफ स्टार्टर चालू केलेलं आहे तिला सध्या. ती ब्लेड पण लागली असते. हाईट वगैरे कधी झाली मित्रांनो सांगा मला नक्की. 16-17 दिवसाची कालवड. त्याच्यात म्हणजे कंटिन्यू अजून पक्का करायचा आहे. 2 ते 3 वासरं आरामशीर राहत याच्यात, मोकळं सोडून द्यायच्या. आणि आता हे आपल्या पुढचं समजा जो प्लॅनिंग असेल ते तुम्हाला ते व्हिडिओद्वारे दाखवलेच जाईल. म्हणजे आज जवळपास किती 14 लिटर दूध दिलं आहे गाईनं. तर बघूया आपण आता हळूहळू पुढं समजा आपली milking वाढणारच आहे, तर आपण दररोजच्या दररोज व्हिडिओ टाकू मिल्किंगचे आणि तुम्हाला कळू ह्या वेताला समजा पंजाबची गाय किती वेतापर्यंत जाती. कारण मागच्या वेळेस तिनं 28 लिटर दूध दिलं होतं आणि ह्या वेताला समजा आता 17वा दिवस आहे, तर आजच 28ला गेली समजा ती दोन्ही टायमाचं. चला मित्रांनो, आपलं आता म्हणजे milking वगैरे आवरलेली आहे, तुम्हाला दाखवलं मी सगळं व्हिडिओ. तर कसं वाटलं मला व्हिडिओ नक्की कळवा. जे कोण नवीन असेल चॅनल नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रापर्यंत शेअर करा. तर चला भेटू आपण आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये.